स्वागत आहे माझ्या त्या भरपूर अशा औषधी गुणकारी असतात. तर त्या काय, तर मी सांगते तुम्हाला. आता इथे ज्या शेंगा आहे या मी टाकून घेते आणि याला छान परतवून घेते. तर मुळ्याच्या ज्या शेंगा आहे या तुम्ही कानाच्या खाली ज्या लहान मुलांना वगैरे गाठी येतात सर्दीमुळे वगैरे कधी, तर तिथे या मुळ्याच्या शेंगांमधल्या ज्या बिया आहे, ज्या भरलेल्या शेंगा असतात त्यामधल्या ज्या बिया आहे याला छान असं वाटून घ्यायचं आहे बारीक पेस्टसारखं करून आणि ती लावायची आहे. त्यामुळे त्या गाठी कमी होतात असं म्हणताय, असं मी पण ऐकून आहे. तर आणि उपयोग होत असेल तर इथे पहा मी हळद टाकून घेतलेली आहे आता आणि तिखट मीठ टाकून घेते आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा असं छान परतवून घ्यायचे आहे या शेंगा. आणि दुसरा उपयोग हा की तुम्हाला जर शरीरात कुठेही गाठी असेल आणि जर दुखणाऱ्या पण गाठी असतात, काही न दुखणाऱ्या गाठी असतात, तर त्या गाठींवर पण हा उपाय आहे की तुम्ही मुळ्याच्या शेंगां शेंगांची भाजी खा आणि त्या कमी होतात असं मी आयुर्वेदिक यामध्ये वाचून आहे, ऐकून आहे की त्या गाठी पण कमी होतात. तर इथे पहा आपण शेंगा परतवून घेतलेल्या आहे आणि झाकण ठेवून असे छान मध्ये मध्ये परतले आहे आणि झाकण ठेवून अशी वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता टाकायचा आपल्याला शेंगदाण्याचा कूट. तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता किंवा मग शेंगदाण्याची लसण शेंगदाण्याची जी चटणी असते ती पण टाकू शकता सुकी. तर इथे पहा मी लसण शेंगदाण्याची सुकी चटणी बनवलेली आहे आणि त्याची रेसिपी मी लग न नक्कीच तुम्हाला शेअर करेल. तर आपण जो साधा कूट टाकतो त्यापेक्षा ही जर चटणी तुम्ही कुठल्याही भाजीत टाकाल सुक्या, जशी गवाराच्या शेंगाची किंवा मुंगाच्या आपल्या मुंगाच्या शेंगाची किंवा मुळ्याच्या शेंगाची ही जी भाजी आहे यामध्ये टाकली खूप टेस्टी लागते. तर बस आपली भाजी रेडी आहे. आता परतवून घ्यायचं आहे आणि गरमागरम भाजी भाकरीचबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली माझी आजची ही रेसिपी मुळ्याच्या शेंगांची भाजी आणि मुळ्यांच्या शेंगां ज्या आपण फ्राय केलेल्या आहेत त्या, आणि त्याचबरोबर औषधी उपया उपाय जे मी सांगितले तुम्हाला ते कसे वाटले तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.